नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आपण श्री स्वामी समर्थ. आज आपला पाठ आहे दुसरा. जास्त मोठा नाही करणार, पण बोलता बोलता माणूस मोठं बोलतं आणि मोठी जास्त मोठा व्हिडिओ होतो. एक दहा पंधरा मिनटाचा ठीक आहे एकदम, पण तरीसुद्धा खूप छान माझ्या व्हिडिओला यूज आले, त्यालाबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू अशी देवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि लवकर तुम्हाला छान छान अजून ब्लॉग दाखवणार आहे, सरप्राईजमध्ये आहेत, नक्की तुम्हाला दाखवीन. आता थोडंसं शेअर करेन, चार पाच पार्ट बनवीन मी आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय असेल ते सांगेन. आतली जिंदगी कशी होती, बाहेरची जिंदगी कशी होती, हे सगळं तुम्हाला नक्की सांगेन मी. पण मी एक एक एका पार्टामध्ये सांगेन मी, ठीक आहे. आजचा माझा दुसरा पार्ट आहे. तर सगळ्यांनी याच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण आपला एकदम तो आपला त्याचं चॅनल तो चालवतो स्वतःहून, म्हणजे कारण की कधी मला काही कधी उद्या काही झालं बिलं तर म्हणजे तुला तकलीफ नाही होणार, म्हणजे कारण त्याला खूप तकलीफ झाली. भावांनो बहिणींना, तुमच्या पण अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येईन. यसला खूप तकलीफ झाली, कारण तो पहिला मुंबईला राहायचा, बायचान्स तो गावी आला. गावीनंतर माहिती आहे ना कसं असतं त्याला, म्हणजे पहिलं वर्ष तर तुम्हाला सांगायला गेलं बघायला गेलं ना तर माझ्या बहिणीने पण त्याला नाही ठेवलं आणि भावाने पण म्हणजे तो तर राहत नव्हता, मग त्याला त्याला हॉस्टेलवर ठेवलं, बारामतीच्या हॉस्टेलवर. तिथंच राहायचं, तिथंच खायचं प्यायचं. पण यशला ना खूप म्हणजे आई पण नाही, हेच नाही, बायचान्स त्याला एका असं असं जागा हॉस्टेल ठेवलं ना, त्याला खूप म्हणजे ही झालं, एकदम तकलीफ झाली यशला. आणि मला जेव्हा कळलं ना तर मी तर खूप लढली, म्हणजे खूप म्हणजे खूप लढली की माझ्या पोराला माझ्यापासून दूर केलं. दूर केल्याच्या नंतर त्याला तिथं पण तकलीफच असेल ना, जसं मला इथं तकलीफ आहे, मला त्याला पण तिथं नवीन जागा आहे, नवीन सगळं आहे, तर तकलीफ असणारच ना. जसं मला आहे म्हणजे त्याला पण असणारच ना, बरोबर आहे का नाही? आता त्याने बारामतीचं को हा आहे शाळा आहे कोणती मला ती माहीत नाही, पण मला इंग्लिशमध्ये येत नाही बोलायला, पण खूप चांगली शाळा आहे. तिथंच राहायचं, तिथंच खायचं प्यायचं, तिथंच एकदम सगळं. जायला यायला बस होती त्या शाळेमध्ये आणि खर्च खूप होता त्या शाळेचा, पण तरीसुद्धा ते केला. त्याला तिथंच ठेवलं माझ्या भावाने त्याच्या म्हणजे, आणि त्याला प्रत्येक हप्त्याला पंधरा दिवसाला असं त्याला भेटायला जायचा, त्याला घरी बोलवायचं. पण यशला माझी खूप आठवण यायची, कारण यश माझ्यापासून कधी दूर राहिलाच नाही ना, एक दिवस पण राहत नव्हता यश माझ्यापासून. त्याला खूप तकलीफ झाली. खूप शाळेतले लोकं म्हणजे घरच्यांना फोन करायचे, माझ्या बहिणीला फोन करायचा की यश लढतोय म्हणून, यश जेवत नाही, हे करत नाही, ते करत नाही. यशने खूप तकलीफ काय सहन केली. तर आता आपला पाठ आज म्हणजे सांगेन, यशचं पण सांगेन मी. आणि यशला खूप लोकांनी चांगलं सकाळी लाईक केलं, फॉलो केलं, सगळ्यांना त्यांना कोटी कोटी धन्यवाद. तर म्हणून यशलाच आपल्या चॅनलवर स्वतःचं रुटीन दाखवायचे, तर सगळ्यांनी यशच्या चॅनलला सपोर्ट करा, कारण की त्याला माझ्या मागं कोणाचाच आधार नाही. आता आज माझा भाव आहे, भावाचे पोरं लहान आहेत म्हणून त्यांनी सांभाळलं. उद्या माझ्या भावाची पोरं मोठी झाल्यानंतर त्याला कोणाचा आधार आहे? कोणाचाच आधार नाही, बरोबर आहे का नाही? त्यापेक्षा त्याच्यासाठी माझ्या पोराला सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा. मी डिस डिस्क्रीन बॉक्सला मी लिंक टाकते, कमेंट बॉक्समध्ये बी आहे ना लिंक टाकते, ती क्लिक करा आणि त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर चला आता आपण कालचा आपला बाकी जो भाग होता राहिलेला ते चालू करूया. यशनी मला चप्पल घेतल्यापासून जेव्हा मी तिकडून आली, म्हणजे माझ्या पायात चप्पल नव्हती. जेव्हा मी इथून मला इथून घेऊन गेलते ते लोकं, तेव्हा माझ्या पायामध्ये बूट होतं आणि बूट तिथं चालत नाहीत म्हणून मला तिथं जेव्हा चेकिंग होती होती ना तेव्हा माझे तेव्हा तिथून माझं बूट फेकून द्यायला लागलं मला. मग तेव्हापासून माझ्या पायाला चप्पल नव्हती. ते खूप दिवस मला चप्पल नव्हती कसलीच, म्हणजे कमसे कम एक दोन वर्ष मला चप्पल नव्हती माझ्या पायामध्ये. कारण की मग अशी कोणाची घालायची अधूनमधून, कसे कोणाची घालायची, पण जास्त करून माझी स्वतःची चप्पल नव्हती. आणि घातली तर कोणी लोकं वरडायची, मला पण पाहिजे ना, मला पण पाहिजे ना, तू कशी घालू शकते असं तसं बोलायची. पण तरी तेवढ्यापुरतं ती बोलायची, तेवढ्यापुरतं मग मी घालायची, पण नाही घालायची. मग कधी कधी मी कोर्टला जायची ना, चौदा दिवसात माझी तारीख असायची, तेव्हा माझ्या पायात चप्पल नसायची. बिना चप्पलची मला खूप लोकांनी असं बघितलं पण असं. तर खूप लोकं मला भेटायची, माझे फॉलोवर मला भेटायचे, खूप मला म्हणजे बोलायची चालायची खूप छान एकदम. तेव्हा माझे म्हणजे तेव्हा मी ठीक होती, तेव्हा म्हणजे मला मानसिक त्रास एवढाही नव्हता. पण नंतर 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 ते खूप दिवस जायला लागलं, खूप दिवस झा झालं ना तिथं मला झाल्यानंतर मग मला आहे ना तिथनं म्हणजे मला अजबसं एकदम हे व्हायला लागलं एकदम. असं वाटायचं की मी असं काय गुन्हा केला आहे की मला अजून बाहेर नाही, माझ्या पोरासाठी मला बाहेर जाणं गरजेचं आहे. मला मुलगा नसता, मला कोण नसतं, तर माझी बा जिंदगी अलग होती. मला काय वाटलं नसतं. मी आता मी काही गोष्टी नाही सांगू शकत म्हणजे असं हे ना, पण मी यशसाठी जगायचा प्रयत्न केला, बाकी कोणासाठी जगायचा प्रयत्न नाही केला, फक्त यशसाठी. कारण यशसाठीच मला जगायचं आहे आणि यशसाठीच मला सगळं काय करायचं आहे. मला यशशिवाय दुसरं कोणीच नाही आहे जगात, बरोबर आहे का नाही? आहे माझे तुम्ही फॉलोवर, ते बोलण्याचं म्हणजे हे असतं एकदम. पण कसं माहीत बघायला गेलं तर माझं सख्खं मला कोणीच नाही. माझा भाऊ भाऊजे आहेत, भावाची पोरं आहेत, पण यशला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, त्याला पण माझ्याशिवाय कोणी नाही. मग यशने मला चप्पल बिप्पल घेतली, आणली मी चप्पल तुम्हाला दाखवा, मी दाखवते तुम्हाला चप्पल ती. ते हां, एकाने मला कमेंट केली होती की हे घर कोणाचं आहे, यश कसं हे घर पण माझंच आहे, मी घेतलं होतं यूट्यूबच्या पगारावर घेतलं होतं मला. पहिलं म्हणजे दोन तीन वर्षापूर्वीच हे घर घेतलं होतं, चांगलं आहे. पण आता ते तिथं पण इथं खूप काम करायचं आहे घराला. बाहेर सगळं गवतं बिवतं सगळं वाढलेले आहेत, माझ्या अंगात नाही ताकद राहिली, काहीच नाही. तर म्हणलं चल निवांत आपलं दमा दमा दमाने हे करीन. मला काल पण थोडं साफसफाई केली, काल पण एक ब्लॉग बनवला आहे, उद्या बी तो तो उद्या मी ब्लॉग सोडीन एकदम. तर चला आता मी तुम्हाला सांगते माझी कहाणीचीच पार्ट माझा दुसरा. तर यशने मला चप्पल घेतली मस्तपैकी, अंधेरी स्टेशनमध्ये चप्पल घेतली. त्याला म्हणजे मी येऊ नको येऊ म्हणलं तुम्हाला घ्यायला, पण तर तो आला एकदम. आणि त्याला तिथल्या लोकांनी सांगितलं की बारा वाजेपर्यंत ये न्यायला तुझ्या मम्मीला म्हणून, असं त्याला सांगितलं होतं. पण मला सकाळचं माझं नाव आलं ना दहा वाजता, तर मी त्याला फोन केला की यश तू कुठे आहे म्हणून. मम्मी मला मी घरी आहे म्हणला. तर म्हणलं अरे मी सुटली म्हणलं, मी निघाली म्हणलं इथनं असं तसं. म्हणलं मम्मी म्हणला तुला जमन काय यायला वेळेला? म्हणलं हो जमन म्हणलं मला यायला. मग साडे दहा वाजता बाहेर आल्यानंतर मला संस्थावाल्याने सोडलं दादरपर्यंत. दादरपर्यंत सोडल्यानंतर मी ते त्याला मग यशला म्हणलं की ठीक आहे मम्मी मला मी अंधेरीपर्यंत देतो. म्हणलं ठीक आहे ये म्हणलं. मग अंधेरीपर्यंत आला, अंधेरीच्या स्टेशनजवळ थांबला. तर त्यांनी माझं ती बाहेर हातामध्ये पिशवी होती एक माझी, साधी सिंपल पिशवी आपली दिमागमधली डीमार्टमधली पिशवी असते ना ती होती आणि माझे कपडे होते. आणि हिरवा कपडे घातले होते मी, हिरवी आणि पिवळा माझा लॅगेज होता ती होता. आणि पायात चप्पल बिप्पल काय नव्हती, केस अशी वर बांधलेली होती मी. आणि एक नंबर म्हणजे स्टेशनला मी फ्लॅट माझ्या स्लो गाडीने उतरली. उतरल्यानंतर मी असं हे तिकडं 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 बघितलं, येस कुठं दिसतोय का म्हणून. तर येसने मला बायचान्स बघितलं, येसला म्हणजे असं म्हणजे बघून माझ्या येसला डोळ्यात पाणी आलं. आणि येस मला मम्मी म्हणजे तुझ्या पायात चप्पल नाही? मला नाही रे बाळा चप्पल नाही मला माझ्याकडे. म्हणलं मला चल मला पहिले चप्पल घेऊ चप्पल घेऊ. म्हणलं नको नको मला चप्पल नको, नंतर घेऊ, मला आहेत घरी चप्पल असतं. नाही मला तुझ्या घरी चप्पल बिप्पल काय नाही, चल मला. घेतल्या चप्पल बिप्पल घेतली, चप्पल घेतली मस्तपैकी चांगली चप्पल घेतली येसने मला. भाव पण नाही केला त्या चप्पलचा, काहीच नाही. त्याने घेतली पाय, मग तू घाल म्हणला, पहिली घाल म्हणला. कपडे आणले होते महागारी मी ती मला कपडे फेकून दे मला मम्मी, असले कपडे बिपडे नको असं तसं मला. नको तसं नसतं करायचं म्हणलं. मला माझी आई पण गेली. मग आई मी विचार केला की आई माझी गेली तर आईच्यासाठी मी माझे नवीन कपडे पाळेन, मी नवीन कपडे नाही घालणार, म्हणजे जुने कपडे तेच घालेन म्हणलं वर्षभर, नंतर नवीन नंतर वर्षाने कपडे घेईन म्हणून नवीन म्हणून. तर मग काय नाही गप्प बसला. मग नंतर आली घरी, घरी नव्हती आली. मग यशने मला कुठे नेलं असेल तुम्ही सांगा, एक पहिला तुम्ही विचार करा. यशने मला पहिलं नेलं जेवायला तर कुठे नेलं असेल तुम्ही विचार करू शकता भावांनो बहिणींनो. मला ना आश्चर्य वाटलं खरं सांगा मला, माझ्या पोटामध्ये माझं कसलं आग पडायला लागली, असं आग पडते माझ्या पोटामध्ये माहिती आहे का. तरी मी सकाळी बघा तरी तरी दही खाते मी आजकाल, दही चपाती खाते, नाही तर दही भात खाते, या जास्त तिखट नाही खात, काहीच नाही एकदम. पण हे आहे एकदम पोटामध्ये म्हणजे गुरगुर गुरगुर होतं आणि माझ्या पोटामध्ये असं आग पडते एकदम. काय माहीत काय झाले माझ्या पोटाला माहीत नाही. मग मग नंतर आहे ना मग मी यशने मला नेलं बाई जेवायला. मला सांगायला हसाय पण येते आणि मला खूप म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं एकदम, की माझ्या यशने माझ्यासाठी म्हणजे किती म्हणजे सांगू का नको असं वाटते तुम्हाला, पण मी सांगते. यशने मला अंधेरी स्टेशनच्या बाजूला एक बर्गरचं दुकान आहे, दुकान म्हणजे बर्गर आहे माहिती आहे ना तुम्हाला, अंधेरीच्या स्टेशनच्या बाहेर. यशने मला तिथं नेलं, तिथं नेलं बसवलं, मला बर्गर मागवला, थंडा मागवला, हे मागवला. अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. यशने छोटासाच मागवला, त्याच्या मला माहिती आहे त्याच्याकडे पैसे बिशे नसतात म्हणून, जास्त काही नसतात, पण त्याने आपला बर्गर मागवला. तो छोटा असतो ना बर्गर, महाराज बर्गर नव्हता मागितला, पण छोटा छोटा त्याने दोन बर्गर मागवलं, चिप्स मागवलं, त्याच्यानंतर मग त्याने थंडा मागवला. मग नंतर सरप्राईज असं दिलं दिलं मला यशने मला, आणि माझ्या टेबलावर आणून ठेवलं. मला अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. असं वाटलं की दोन मिनटासाठी व्हिडिओ बनवून यश बोलाव, पण मला हातात फोन नव्हता, काय नव्हता. यश माझ्या हातात फोन नव्हता देत मला. मम्मी अजिबात काय व्हिडिओ बिडिओ काय बनवायचं नाही, काय गरज नाही म्हणला, तू खा पी असं म्हणला. मला ठीक.
पण तरीसुद्धा तुम्ही माझी फॉलोवर आहेत. खूप लोक मला भेटली येता जाता, खूप लोकांनी मला प्रेम दिलं, खूप लोकांनी मला कोणी चाय पाणी पाजलं. कशा खोटं बोलायचं, खाऊन मिळूनच नाही नाही म्हणा. मग खूप म्हणजे खूप चांगली फ्रेंड आहेत माझी, खूप माझे फॉलोवर आहेत. मला भेटली पण हां, बोलली चांगली बिलली. मग नंतर मग ती बर्गर बर्गर खायला गेलो, तिथं खाला बर्गर खाता खाता माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. मग आम्ही ते मी तिथं खूप उशीर बसली त्या मॅकडॉनमध्ये, खूप उशीर म्हणजे खूप उशीर बसली मी. कारण मला ना खरं बघायला गेलं तर ना एवढं माझं मन भरून आलतं, एकदा हे आलतं. मला असं वाटायचं काय जिंदगी होती आणि काय झाली होती माझी. माझ्या पोरासंग मला सुखी राहायचं आहे आणि खुश राहायचं आहे आणि माझ्या पोरासाठी मला जगायचं आहे. तर माझ्या पोराने मला बर्गर खाल्ला मस्तपैकी. मला मला चल म्हणला घरी चल म्हणलं, थांब म्हणलं बसू म्हणलं थोडंसं जरा. एकदम मला हे झालं होतं, एकदम धक्का बसल्यागत झाला आहे ना. तर ते मला आश्चर्य, मला एकदम अक्षरशः खोटं नाही बोल सांगत, मला एकदा लढाईत होतं ना, डोळ्यात पाणी आलं ते सगळं बघून बिघून. आणि मग नंतर मग यशने म्हणलं खा मम्मी खा मम्मी. मग खाला बसली. खाल्यानंतर मला तिच्याने चिप्स दिलं. चिपमध्ये एवढंसं एक मसाला असतो, तो माहिती आहे ना, पुरीमध्ये केचप असतो, मसाला असतो, देतात बघा ते चिप्समध्ये मसाला करायचा तो. मग एक पॅकेट मग त्यांनी खोललं टाकलं, एक पॅकेट राहिलं शिल्लक. तर म्हणला खाल्यानंतर मला चल म्हणलं, मला हे पाकिट मला घेऊन जायचं आहे म्हणलं. का तर तुम्हाला माहिती आहे जेवणाची कदर मी तुम्हाला सांगते, ह्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणार आहे. जेवण कधी टाकून देत जाऊ नका, कोणतीही गोष्ट कधी म्हणजे त्या जेवणाची कदर करा, जेवढं पाहिजे तेवढं बनवा, कारण जेवणासाठी खूप माणसं मरते माहिती आहे तुम्हाला. आणि मग मी ती चिट्टी तीवरीची ती पुरी होती ना मसाल्याची, ती मला घेऊन येते. मला यश मला नको नको मम्मी घेऊ नको, मला राहून दे, मला कशाला घेते. म्हणलं नाही रे बाबा म्हणलं, हे चटणीसाठी खूप मगजमारी झालेले आहेत म्हटलं, खूप म्हणजे खूप म्हणजे सांगायला गेलं तर खूप काय सांगायचे मी तुम्हाला मी दमादमाने. मग नंतर आम्ही बर्गर बर्गर खाला. खाल्यानंतर मग तिथं दोन दोन तीन तास तर मी तिथंच बसून राहिली. म्हणजे मी तिथून गेलीच नाही. मी तिथं बारा वाजता पोचली होती, कमसे कम मी तीन वाजेपर्यंत तिथंच होती मी, तीन सव्वा तीन वाजेपर्यंत मी तिथंच होते. मग तिथून मग मी रिक्षा पकडली आम्ही. मम्मी मला चल की मम्मी मला चल की, मला हा निघो रे निघो निघो रे म्हणतो. तर मी अस्वस्थ असं अस्वस्थ झाली होती मी एकदम, असे एकदम बसून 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 अस्वस्थ झाले. अस्वस्थ झाल्यानंतर मग मी बसली बसली बसल्यानंतर मग रिक्षा करून आलो घरी. घरी आल्यानंतर घरचं एवढं सामान बिमान यशनी खूप साफ केलं होतं. कसं खोटं बोलू, यशनी एवढं घर साफ बी केलं होतं, कारण की घरामध्ये फ्रीजमध्ये किडे पडले होते. एवढं तर यशनी साफ केलं, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर. कारण की मी गावाला आलते त्या टायमाला आणि फ्रीज माझं बंद होतं, म्हणजे चालूच होतं ना. माझी लाईट कापून गेल्यानंतर त्या फ्रीजमधलं सामान होतं, सामानमध्ये एवढं किडे पडले, एवढं कसं घरामध्ये एवढं राशन होतं, हे होतं ते होतं, लय म्हणजे लय नुकसान झालं माझं. आणि यशने सगळं साफ केलं, त्याच्या मित्राला घेऊन सगळं साफ केलं. मग तरी आता यायच्या वेळेस बी यशने खूप घर साफ बीफ केलं होतं, देव बिव सगळं साफ केलं, पण तरी पण ती झालतच ना, काळा होतात ना देव. मग नंतर मग घर बघून मला एकदम आश्चर्य वाटलं, जरा आल्यागत आलं घरात, म्हणजे उंदरं बिंदरं झाली होती घरामध्ये, उंदराची पिल्लं बिल्लं. तुम्हाला घर दाखवते बघ, घर तर लय बेकार झालं एकदम, म्हणजे घराला बुरशी लागल्यागत झाली, भीत असं दिवार फाटलेला आहे आणि फ्रीज खराब झाला आहे, मेन फ्रीज चालत नाही, मीटर कापून गेला आहे. मग आता मीटर बसवलं मी, आता नऊ दहा हजार रुपये म्हणजे खर्च सांगितला होता, पण कमी जास्त करून म्हणून मला कमसे कम आठ हजारापर्यंत तो मीटर गेला लावून लावून इकडं मुंबईला आली, मग गावी आली मी. घरात लाईट नव्हती, काय नव्हतं. सव्वीस तारखेला मी तिकडं घरी आली तर घरात लाईट नव्हती, काहीच नव्हतं. दोन तीन दिवस आम्ही मुंबईमध्ये राहिलो, मी आणि यश. मग यशला माझं वडील पण आलं होतं मला न्यायला. मग यश आणि आप्पा गावी आलं. दोन तीन दिवसानंतर गावी आलं. मला चल चल म्हणत होती, मला नाही, मला लाईट लावायला लागेल घरामध्ये, घरात थोडंसं साफसफाई करायला लागेल म्हणलं असं तसं म्हणून त्याला सांगितलं, तू जा म्हणलं, मी येते मागून. तर पण मला मानसिक तणाव तणाव लय होता. यशला तर पाठवला मी घरामध्ये, अक्षरशः खोटं नाही बोलत, यशला पा घरी गावाला पाठवल्यानंतर मी अक्षरशः अशी बसू बसू राहायची, अशी बसून डोक्यात मी विचार यायचा माझ्या की काय होतं आणि काय झालं. अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये असं मी असं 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 बसून राहायची, अशी असं जणू काय मला यायला लागलं का मला असं गुमसूम कसं माणूस बसतं तशी बसली होती, बसायची मी रात म्हण नको दिवस म्हण नको अशी बसून राहायची. आणि खोटं नाही बोलायची, उद्या आजारी पडली होती ना मी, खोटं नाही बोलायचं, दोन दिवसाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो ड्रॉपमध्ये आहे. नक्कीच मी चार मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे, कारण माझ्या अंगात ताकद नव्हती व्हिडिओ बनवायची, पण चारच मिनिटाचा व्हिडिओ आहे तो नक्की तुमच्या संग मी शेअर करेन. ती पण ती लाईटवाला आलता घरात लाईट लावायला, तर ते लाईटवाल्या संगती मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवते. ते पण म्हणजे छोटासा चार मिनिटाचा आहे, तो ड्रॉपमध्ये ठेवलेला आहे, सेवमध्ये आहे, ते तुम्हाला नक्की मी सांगेन, दाखवेन. ती हालत खूप खराब झाली होती एकदम, बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, म्हणजे असं असं म्हणजे एकदम अशी झाली. आता तर थोडीशी बरी झाली मी एकदम, म्हणजे अंगात कसली ताकद नाही, काय आहे खायला तिथं सांगायला गेलं तर म्हणजे मी तुम्हाला ते पण सांगेन, जेवण काय होतं कसं होतं ते पण मी नंतरच्या पाठात सांगेन. मग आली बाई यश गावी गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मला रात त्या दिवशी मला करमलंच नाही, अजिबात नाही करमलं. एकटीच घरामध्ये, घरात लाईट नाही, काहीच नाही, कसं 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 करून मग हे केलं. मग त्या बाजूवाल्यांनी लाईटीचा एक बल्ब दिला मला, पंखा, लाईट चालू झाली, चालली घरामध्ये त्या दिवशी. मग नंतर मग मी दुसऱ्या दिवशी मग मी म्हणलं चल बाबा लाईटी पाहिजे बघा, पण पैसा पाणी नव्हता, काय नव्हतं, इकडं तिकडं इकडं तिकडं पैशाचं जुळवणी चालली होती. मग कसं कसं जमा केलं पैसा ते कोणा कोण उधार घेतलं आणि मग नंतर ती लाईट बनवून घेतली. मग दोन दिवस थांबली. त्याच्यानंतर मला सेशन कोर्टला जायचं होतं, मी जाऊन आली. एक माझं काम होतं ते काम केलं माझं. त्याच्यानंतर मी मुंबईला गावी घरी आली. घरी आल्यानंतर आपलं नऊ तारखेला माझं काम होतं. नऊ तारखेला झाल्यानंतर दहा तारखेला मी लाईट बसवून घेतली. मग दहा तारखेला लाईट बसवून घेतल्यानंतर मग अकरा तारखेला मी गावाला यायला निघाली, मुंबईला म्हणजे गावी यायला निघाली. मग आल्यानंतर ह्या लोकांनी बघितलं, ह्या लोकांना पण माझ्या घरच्या लोकांना पण वाईट वाटलं एकदम. सवर्णाला पोराला सगळेजण मला बघतच होती एकदम, म्हणली तू कशी झाली म्हणून एकदम. आणि खोटं नाही बोल सांगत, मला ना अंगामध्ये तो रस राहिलाच नाही एकदम. बोलता बोलता दम लागतो, पुन्हा थकावपणा होतोय मला, म्हणजे अंगात ताकद नाही ना, म्हणजे सगळं खाणं पिणं माझं अलग होतं ना. आता माझ्या भाऊ मला आज बारामतीला घेऊन चालला होता की चल बारामतीत म्हणून थोडं सामान बिमान भरून देतो तुला, जे काय लागते ते खा पी घे म्हणून. कारण का शेवटी भाऊ आहे, किती केला तर भावालाच माया आली ना, कुणाला माया आली का माझी, कुणाला नाही आली. मग नंतर भावा मला चल चल म्हणून, नको मला कुठे जाऊ वाटत नाही, काहीच नाही म्हणलं सध्याला, मी आहेच. मग काल माझ्या भावाने, मी गुमसुम आहे म्हणून माझ्या भावाने मी गपचूप जाऊ, मी बजे बिजे बनवायला नव्हती, आई नव्हती ना, आई गेली ना.
म्हणून आईच्या ह्यानी मला पण बड्डे पण नाही बनवू वाटत होता, काहीच नव्हतं, मी काय नव्हतं केलं काय केलं. मग पोरांसाठी मी तेवढ्या कापण्या बनवलेल्या आणि मग माझ्या भावाने गपचूप केक आणून ठेवला होता फ्रीजमध्ये. मी कशाला ते फ्रीज ब्रिज खोलून बघते तेव्हा. मग माझ्या भावाने काल फ्रीज केक आणला, त्याला माहिती होतं माझा बड्डे होता म्हणून. मग त्याने बड्डे बड्डे केक आणला, बनवला थोडासा. आतमध्ये दुसऱ्या घरातमध्ये मी कापण्या बनवत होती. मला मला इकडे इकडे म्हणून मी गेली आतमध्ये. मग त्याने सरप्राईजमध्ये केलं, हॅपी बर्थडे टू you असं लागले करायला. मला खूप आनंद झाला, खूप चांगलं वाटलं एकदम. मग भारी वाटलं एकदम. मग छोटं मला चला थोडंसं त्यांचं मन राखण्यासाठी त्यांच्यासाठी मी एक हे बनवला, एकदम व्हिडिओ बनवला. हाय ते तसंच हा अवस्थेमध्ये केक बिक कापला छोटासा आपला घरगुती बनवला, कारण की मला नव्हता केक आणायचा, काहीच नव्हता. मग केला. मग येस बी थोडासा नाराज आहे माझ्यावर, कारण त्याला पण वाईट वाटलं माझ्या मम्मीचं. म्हणजे त्याला त्याला असं वाटलं की मी माझ्या मम्मीने खूप दुःख काढले, हे आहे ते आहे. यसला म्हणजे माझ्या संग बोलतो चांगला, असं नाही की नाही म्हणून, पण त्याला वाईट वाटलं ना, मी एवढं दुःखातनं बाहेर आली. कोणाच्या पण लेकराला आई आईबद्दल म्हणजे वाईटच वाटणार ना. माझ्या पोराला खूप म्हणजे असं हे झालं, धक्का बसल्यागत की माझी आई काय होती आणि काय झालं म्हणून असं. म्हणजे यसला हे होतं, यस खूप मला जीव लावतो, खूप प्रेम करतो. मला म्हणतो, तू मम्मी टेन्शन घेऊ नको, मी कमवणार, मी करणार, तू टेन्शन नको घेऊ, तू मस्तपैकी राहा, खा पी, चांगलं राहा आणि राहा चांगलं मस्तपैकी, असं मला बोलतो. पण आता कसं ते किती केलं तर छोटंच आहे की हो. पण माझा जीव आहे, आईचा जीव असतो माहिती आहे ना, काहीचं काहीच कसं असतं. तरी सुद्धा मुंबईला मी गेल्यानंतर कामे करत, दोन तीन कामं तर पकडीन मी. कामं बघत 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 मी तुम्हाला ब्लॉग दाखवीन, लोकांच्या घरातली जेवण बनवते दाखवीन. असं नाही की मला कोणी कामाला नाही ठेवणार. कामाला का नाही ठेवणार? मी असं कोणाचं काही खुरी काही केलेलं आहे नाही ठेवलं तर नाही ठेवलं, मला तसं काय बी नाही. मी साड्यांचा बिझनेस करीन, मी घरगुती जाऊन साड्या विकीन, ऑनलाईनला साड्या विकीन. तुम्ही सुद्धा माझ्याकडून कपडे घेऊ शकता. काय ना काय काय ना काय करीनच ना मी. थोडी मी असं राहणार आहे, तुम्ही सांगा. पण बघायला गेलं ना मला खूप म्हणजे खूप त्रास आहे आणि मला नाही वाटत मी जगते का नाही जगते, मला नाही माहिती. पण मला अशक्तपणा खूप झालेला आहे, दम लागतो बोलता बोलता. चला मी तुम्हाला सगळं कहाणी सांगायला चालू करते, कारण काय ना काय विषय निघाला मग दुसरीकडे दुसरीकडे घुस जात घुस जातो घुस घुसते ना मी. तर तुम्हाला सांगते, एक मिनटं. मला माझ्या फॉलोअरच्या कमेंट बघू शकता तुम्ही. मी हे घालते, मला बारीक दिसत नाही म्हणून. एक कमेंट वाचते बघा. खरंच ग खरंच ग ऐकून आमच्या डोळ्यात पाणी आलं स्मिता, कारण हे एक आईची कहाणी. खूप छान छान कमेंट केलं लोकांनी मला, माहिती आहे का.
त्या कमेंटच्या वाचूनसुद्धा मला खूप म्हणजे खूप हे होत होतं, डोळ्यामध्ये पाणी येत होतं. ताई, तुमचा हा आत्मकथामध्ये नव नक्कीच काहीतरी आम्हाला सगळ्यांना शिकायला मिळेल. यशला माझा सलाम आहे, खूप गुणी मुलगा आहे, लहान वयात खूप अनुभव घेतला. हो, खूपच अनुभव घेतला माझ्या मुलाने, खूप म्हणजे खूप अनुभव घेतला आहे. स्मिता, खरंच सांगते यार, खरंच मला कधी तुझे खूप राग यायचा, पण तू आता गेली आणि यशसाठी खूप वाईट वाटायचं. सारखं सर सर्च सर्च करायची होती मी तुझं व्हिडिओ आलं की कधी बाहेर येते, कुठं काही अर्थ आदर्श येत नव्हता, पण तू बाहेर आली, खूपच आनंद झाला. वाईट ही ति तितकंच वाटलं आहे, असं दुश्मनावरही वेळ येऊ नये. हॅपी आम्ही सर्व काळजी काळजी घे. मी फर्स्ट टाईम तुला क मी फर्स्ट टाईम तुला कमेंट केली. त्यांची नाव इंग्लिशमध्ये आहे, इंग्लिशमध्ये नाव नाही वाचू शकत मी. आणि एक कमेंट आहे, स्मिता ताई तू खूप नशीबवान आहे, तुला यश सारखा मुलगा आहे. मी देवाला प्रार्थना करते की यश खूप मोठा हो, यशस्वी हो दे, तू खूप स्ट्रेक हो, स्वामीवर विश्वास ठेव, आता चांगलं होईन. सुकन्या. काही झालं तरी आईचंच आणि मुलाचं मिळन हो होच. खूप खरंच खूप म्हणजे खूप लोकांनी मला कमेंट चांगल्या केल्यात एकदम. मला लहान म्हणजे बारीक बारीक शब्द नाही दिसत आता, मला चष्मा बारीक बनवा बनवाय पण जायचं आहे, कारण की विचार करून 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 डोक्यावर हे होत होतो आता ना. तर मी उद्याच्या तुम्हाला दुसरा माझा तिसरा पार्ट बनवेन ना, त्यात मी तुमच्या कमेंट वाचणार आहे सगळ्यांच्या, आणि सगळ्यांच्या कमेंटला मी उत्तर देणार आहे. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांच्या कमेंट मी वाचणार आहे. कोणत्या व्हिडिओला, कालची म्हणजे जे माझ्या पहिल्या कहाणीचा व्हिडिओला, ठीक आहे, त्याच्या का त्याच्या कमेंट मी वाचून तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. तर आता हा व्हिडिओ इथं थांबवते, कारण खूप मोठा होतो एकदम. ठीक आहे, चला बाय. सगळ्यांनी याच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकते, सगळ्यांनी सबस्क्राईब करा, हेच तुमच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहे. आणि खूप छान मी राहीन, तुमच्या मनासारखं राहीन एकदम. ठीक आहे, बाय.